नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सिंधू ही मधुसमोर आलेली असते आणि आता मधुने सिंधूवरती ब गन रोखून धरलेली असते. तेव्हा आता सिंधू म्हणते की अगं मधू, तू आत्ता काय काय बोलली ते तुला कळलं का? तर मधू म्हणते काय बोलले? तेव्हा आता सिंधू म्हणते की तू सुरू केलेला खेळ मधू आता मी माझ्या पद्धतीने संपवणार. सिंधूचे ते बोलणे ऐकून आता मधू आणि धर्माधिकारी दोघेही आता टक लावून सिंधूकडे बघू लागतात आणि लगेच सिंधू आता म्हणते की मधू, तुझ्या पापाचा घडा आता भरलाय. आता तू इथे जे जे काही बोलली त्याचा सगळा लाईव्ह टेलिकास्ट झालाय आणि तुझं सगळं बोलणं लाईव्ह टेलिकास्ट झालंय मधू. ते ऐकताच आता मधूला मोठा धक्का बसलेला असतो. मधू म्हणते की सिंधू काहीही काय बडबडतेस ग? तेव्हा आता सिंधू म्हणते की मी जे बोलले ना ते सगळं खरं आहे, त्यासाठी एकदा वर बघ ना मधू, पण वर बघ बघितल्यानंतर थोडंसं स्माईलसुद्धा कर बरं का, असे म्हणत आता सिंधू ही मधूला वर बघायला सांगते. तर मधू आणि धर्माधिकारी दोघेही वर बघतात. तेव्हा आता लाईव्ह टेलिकास्ट सुरू झालेले असून आता मधूची सगळे बोलणे आता त्या लाईव्ह टी टी व्हीवरती सगळ्यांना दिसत असते आणि वरून आता मधूची सगळी शूटिंग आता चाललेली असते. मधूचे बोलणे, मधू काय काय बोलते हे सगळं आता शूटिंग करून मधूचं बोलणं लाईव्ह टेलिकास्टवर रेकॉर्ड होत असतं आणि मधू आता ती शूटिंग बघत असते. आणि माझा हा प्लान सक्सेसफुल होण्यासाठी मला कोणी मदत केली माहिती आहे का तुला मधू? तर मधू म्हणते की कोणी? तर सिंधू म्हणते हा प्लान सक्सेस होण्यासाठी मला राघवने मदत केली. ते ऐकताच मधू आणि धर्माधिकारी राघवकडे बघतात. तर आता राघवने घड्याळाकडे बघितलेले असते. घड्याळाकडे बघत राघव विचार करतो की आधू अजून मधूला तीन मिनिटे थांबून ठेवायचे, तीन मिनिटं काहीही करून मधू इथे थांबली पाहिजे. आणि तेवढ्यात आता डी I G sir पोलिसांची गाडी घेऊन पोलिसांसोबत त्याच लोकेशनवर येऊन पोहोचलेले असतात. डी I G sir म्हणतात की लोकेशन तर हेच दाखवतंय आणि लगेच ड्रायव्हरला आता डी I G sir लेफ्टला गाडी घेण्यासाठी सांगतात. इकडे आता ती सगळी गोष्ट लक्षात आल्यानंतर मधू सिंधूकडे बघत आता गन रोखून धरते आणि म्हणते की माझ्या आणि मामाच्या पुढे तू तू दोन पावलं निघाली सिंधू, खूप हुशारीचा डाव खेळलास तू, पण हे सगळं करताना तू एक गोष्ट विसरलीस सिंधू. मधू म्हणते की सिंधू एक गोष्ट तू विसरलीस, अगं मी मधू आहे, मधू मला मधू म्हणतात, मी तुझा प्लान एवढ्या सहजासहजी यशस्वी नाही होऊ देणार. तेव्हा आता सिंधूवरती गन रोखून धरत मधू म्हणते की जे सुख मला मिळालं नाही ते सुख सिंधू मी तुला कधीच मिळू देणार नाही. पण तेवढ्यात सिंधू आता मधूकडून गन हिसकावून घेऊ लागते. तर आता मधूने सुद्धा गनला पकडलेले असते आणि सिंधू आणि मधूमध्ये आता बंदूक घेण्यासाठी झटापट सुरू होते. तर त्याच वेळेस राघव आता मधूच्या गुंडांना मारू लागतो. तेव्हा आता धर्माधिकारी हा सिंधूकडे गन रोखून धरू लागतो. इकडे आता धर्माधिकारीने राजश्रीकडे गन रोखून धरताच आता राजश्री ही धर्माधिकारीला म्हणते की हे बघा, असं काही करू नका तुम्ही, मी तुमच्या पाया पडते असे म्हणत आता राजश्री धर्माधिकारीच्या पाया पडण्यासाठी वागते. पण त्याच वेळेस आता राजश्री पटकन धर्माधिकारीची ती बंदूक आपल्या हातात घेते आणि लगेच राजश्री राजश्री ती बंदूक काकूकडे फेकते. तेव्हा काकूने आता धर्माधिकारीवरती गन रोखून धरलेली असते. इकडे आता काकू ही धर्माधिकारीवरती गन रोखून धरते, तर तिकडे सिंधू आणि मधू यांच्यामध्ये गन घेण्यासाठी झटापट चाललेली असते. आणि एवढ्या डी I G sir त्यांच्या गाडीतून तिथे येतात आणि त्या सगळ्यांना बघत डी I G sir गाडीतून खाली उतरतात आणि त्यांची बंदूक आता बाहेर काढून त्या सगळ्यांकडे बघत हात वर करत आता डी I G sir त्यांच्या बंदुकीतली गोळी हवेत मारतात. तेव्हा त्या आवाजाने सगळे जण आता डी I G सरांकडे बघू लागतात. आणि तेवढ्यात आता डी I G sir हे मधू जिवंत असल्याचे बघताच मधू समोर जिवंत आहे हे डी I G सरांनी आता बघितलेले असते. आणि त्याच वेळेस आता मधू ही सिंधूच्या हातातून सटकून तेथून पळून जाऊ लागते. पण त्याच वेळेस सिंधूने आता मधूचा हात धरलेला असतो आणि आता सिंधू ही मधूकडे बघत मान हलवते आणि म्हणते की तू अशी नाही पळून जाऊ शकत मधू. आणि लगेच डी I G sir पुढे येत आता लेडीज कॉन्स्टेबल आणि त्या हवालदाराला म्हणतात की अरेस्ट करा रे तिला. पटकन आता सगळे पोलीस आता त्या गुंडांना आणि मधूला अरेस्ट करतात आणि आता मधूला अटक करून आता मधूला आता डी I G सरांनी गाडीत बसण्यास सांगितलेले असते. आणि आता लगेच इकडे डी I G sir सिंधूकडे येतात आणि सिंधूला वेल डन करतात आणि राघवला गुड जॉब राघव असे बोलून राघवही डी I G सरांना आता सलाम ठोकतो. डी I G sir आता धर्माधिकारी समोर येत म्हणतात की चला धर्माधिकारी साहेब, आता कोर्टातच भेटूयात आपण आणि तुमच्या विरुद्ध वॉरंट काढले आणि आता तुमच्या सगळ्या केसेस एकदा बाहेर काढू, चला. तर डी I G सरांकडे आता धर्माधिकारी मोठे डोळे करून बघू लागतो आणि लगेचच आता डी I G sir धर्माधिकारीला arrest करतात आणि धर्माधिकारीला अटक करून गाडीत बसवतात. आणि आता मधू आणि धर्माधिकारीला गाडीत घेऊन आता डी I G sir तेथून निघून गेलेले असतात. तेव्हा इकडे राजश्री सिंधूकडे बघते आणि म्हणते की बाळा सिंधू, तू ठीक आहे ना? तर सिंधू म्हणते की हो आई, मी ठीक आहे. आणि इकडे विचार करत काकू म्हणते की काय निर्लज्ज आहे ती मधू. ऋतुजा म्हणते की वहिनी, एकेकाळी त्या मधूला तुम्ही किती जीव लावला होता. तर काकू म्हणते की हो ना ग ऋतुजा. काकू म्हणते की त्याचाच तर आता मला खूप पश्चाताप होतोय ऋतुजा. आणि राघव आता सिंधूकडे बघत म्हणतो की आज सिंधूमुळे खऱ्या अर्थाने मधू पकडली गेली. ते ऐकता सिंधू म्हणते की राघव, तुम्ही चुकीचं बोलताय. अहो तुम्ही सगळ्यांच्या मदतीने मी मधूला पकडले, तुम्ही जर मला मदत केली नसती तर हे पॉसिबलच नव्हतं.
सिंधू म्हणते की हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं आणि आता कुणाला काही गरज नाहीये घाबरण्याची. तर आता लगेचच राघव हा सिंधूला घेऊन घरी येतो आणि आता घराच्या दरवाजात येताच राघव म्हणतो की सिंधू चल आतमध्ये. तर तेवढ्यात पाठीमागून थांबा असे म्हणत आता राजश्रीने हाक मारलेली असते. तर राघव सिंधू हे दरवाजात थबकतात आणि समोर बघू लागतात. आणि आता सिंधू ही राघवला खुणावते तर राघव सुद्धा त्याला काही माहीत नसल्याचे सांगतो. पु राजश्री आणि काकू त्याच वेळेस पुढे राघव सिंधू समोर येतात. तेव्हा आता काकू म्हणते की अरे तुमचे चेहरे का पडले असे? तेव्हा सिंधू म्हणते की चेहरे का पडले म्हणजे आत्ताच तुम्ही आम्हाला दरवाजात थांबायला सांगितलं ना. सिंधू म्हणते की काही झालंय का? तर आता राजश्री हसू लागते आणि म्हणते की अगं सिंधू, तुमच्या दोघांचं औक्षण करायचंय म्हणून तुम्हा दोघांना थांबवलंय. हसतच काकू म्हणते की राजश्री चल बरं औ औक्षणाचे ताट घेऊन ये. आणि पटकन राजश्री आता औक्षणाचे ताट घेऊन येत. आता राघवला गंध लावून राजश्री ही राघवचे औक्षण करते. त्याचबरोबर आता राजश्रीने सिंधूला सुद्धा कुंकू लावलेले असते. इकडे आता प्रेमाने राजश्रीने राघव आणि सिंधूचे औक्षण केलेले असते आणि प्रेमाने राजश्री आता दोघांनाही आतमध्ये घेऊन येते. तेव्हा आता काकू म्हणते की अरे राघव आणि सिंधू, आज तर तुम्ही कमाल केली. तशीच कमाल आपल्या देशावरचे जवान करत असतात, आपल्या देशासाठी ते लढत असतात आणि म्हणून इकडे आपण सुखाने जगत असतो. राघव म्हणतो की काकू तू अगदी बरोबर बोलतेस, ते आपले जवान जे लढतायत ना त्याची तुलना कुणाशीही होऊ शकत नाही. सगळ्यात मोठं काम आपले जवान करतायत आणि त्यामुळे आपल्याला इकडे सुखाने जगायला मिळतं. राजश्री म्हणते की अगदी तुम्ही सगळेजण बरोबर बोलतात, आपल्या देशासाठी जे लढले आणि आपल्या देशासाठी जे लढतायत खरंच त्यांचा मला खूप अभिमान वाटतो असे आता राजश्री सगळ्यांना सांगते. ऋतुजा म्हणते की खरंच राजश्री वहिनी तुम्ही अगदी बरोबर बोललात. राजश्री म्हणते की सिंधू खरंच तुझे खूप खूप आभार, आज तुझ्यामुळेच माझ्या घरावरती आलेलं मोठं संकट टळलं. सिंधू म्हणते की आई तुम्ही पुन्हा चुकतात, माझ्यामुळे नाही आपल्यामुळे. हसतच राजश्री म्हणते की हो चुकलं ग बाय बाई माझं आणि खरंच आपल्यामुळे आपल्या घरावरचं खूप मोठं संकट टळलं. सिंधू म्हणते की जे काही मी केलं ना ते माझं कर्तव्यच होतं आई, आणि तुम्ही सगळेजण माझ्या पाठीशी उभं राहिलं म्हणूनच मी हे सगळं करू शकले असे आता सिंधू सगळ्यांना बोलते. राघव लगेचच म्हणतो की आपण दोघे खूप लकी आहोत बरं का सिंधू, कारण यांच्यासारखी माणसे आपल्या आयुष्यात आली. आणि राघव आता सगळ्यांचे आभार मानतो. ते बघताच आता काकू म्हणते की राघव आता मी तुला फटके देईल बरं का, आपल्या माणसांचे असे कुणी आभार नसते मानायचे, त्यांचं कौतुक करायचं असतं हे असे असं म्हणत आता काकू ही सिंधूच्या कपाळाचा किस घेते आणि आता राघवच्या कपाळाचा सुद्धा काकूने किस घेतलेला असतो. तेव्हा आता काकूचे आपल्यावरचे प्रेम बघून राघव आणि सिंधू खूप खुश झालेले असतात. ऋतुजा म्हणते की राजश्री वहिनी खरंच आपल्याला खूप गुणी सून मिळाली.
तेव्हा आता सगळेजण सिंधूकडे बघू लागतात, तर सिंधूसुद्धा खुश झालेली असते. आणि तेवढ्यात आई बाबा असे म्हणत वेणू आणि सावी पळतच येऊन सिंधू आणि राघवला मिठी मारतात. तेव्हा तर सगळेजण खुश झालेले असतात आणि लगेचच आता वेणू आणि सावीने सिंधू आणि राघवला मिठी मारल्याचे बघून रेश्मा तिच्या मोबाईलमध्ये आता चौघांचाही से फोटो काढते. त्या सगळ्यांकडे बघत ऋतुजा म्हणते की सगळेजण किती गोड दिसतात आणि पटकन आता त्या सगळ्यांची ऋतुजा डोक्याला हात लावून दृष्ट काढते आणि म्हणते की यांना कुणाची दृष्ट लागायला नको. ते बघून आता सगळेजण खुश झालेले असतात आणि खऱ्या अर्थाने राघव आणि सिंधूचे चौकोनी कुटुंब पूर्ण होऊन एक झालेले असते आणि आता रत्नपारख्यांच्या घरात आनंदी आनंद आलेला असतो. रेश्मा म्हणते की मी अजून एक छान फोटो काढते आणि ही गोड आठवण कायम आपल्या आयुष्यात असेल. ते ऐकताच काकू म्हणते की रेश्मा अरे वा, खूप छान. इकडे आता राघवने विनूच्या खांद्यावरती हात ठेवलेला असतो आणि तेवढ्यात सावीचे लक्ष राघवच्या हाताकडे जाते. त्या हाताकडे बघत सावी म्हणते की बाबा तुम्हाला किती लागलंय, खूप दुखतंय का? तेव्हा राघव म्हणतो की नाही बाळा. राघव म्हणतो की अगं बाळा, पोलीस ऑफिसर असल्यानंतर थोडंसं रफ अँड टफ व्हावं लागतं. तेवढ्यात आता सावीचे लक्ष आता मधुने सिंधूच्या हाताला चाकू मारलेला असतो आणि त्यातून रक्त येत असते त्याच्याकडे जाते. ते बघून आता सावी म्हणते की आई तुझ्यासुद्धा हाताला खूप लागलंय, मी तुझ्यासाठी औषध लावू का? तर लगेचच विनू म्हणतो की अगं सावी बोलतेस का, जा लवकर फर्स्ट एडचा बॉक्स घेऊन ये. काकू म्हणते की अरे तुमचे आई बाबा आत्ताच कुठे घरात आले, तेव्हा त्यांना अगोदर फ्रेश होऊ द्या, मग लावा तुम्हाला हवं तेव्हा तेवढं औषध. आणि लगेचच आता राघव आणि सिंधू वेणू आणि सावीला हुक घेऊन त्यांच्या बेडरूममध्ये जातात. तर राघव सिंधू आता फ्रेश झालेले असतात. तेव्हा आता प्रेमाने सावी ही राघवच्या हाताला बँडेज बांधते आणि प्रेमाने राघव आता सावीकडे बघत असतो. तर वेणू आता मलम घेऊन तो सिंधूच्या हाताला लावत असतो. काकू राजश्री समोर उभे असतात. वेणू आणि सावीचे आपल्या आई बाबांवरचे ते प्रेम बघून सगळ्यांनी तोंडात बोटे घातलेली असतात. प्रेमाने राघव हा वे सावीकडे तर सिंधू ही वेणूकडे बघत असते आणि आपल्या मुलांचं असलेलं प्रेम आता राघव आणि सिंधू समोर येऊन दोघंही खूप खुश होत असतात. आणि आता मलम लावत असताना सिंधूला त्रास होऊ लागतो. तर सिंधू वेणूला म्हणते की वेणू हळूच. तर आता वेणू म्हणतो की आई अगं तू का एवढा त्रास करून घेतेस? आणि वेणू आता सिंधूच्या जखमेवर प्रेमाची फुंकर मारतो. वेणू म्हणतो की आई तू किती लहान मुलांसारखी ओरडतेस. वेणू म्हणतो की घाबरू नकोस आई, तुला झालेली ही जखम उद्यापर्यंत बरी होईल. तेव्हा ते ऐकून आता सिंधू खुश झालेली असते. तर काकू म्हणते की अरे वा, आता खरं डॉक्टरचा मुलगा शोभतोस. रेश्मा म्हणते की वेणू मोठा झाल्यावरती तू आईसारखा डॉक्टर हो बर का. तर लगेचच सावी म्हणते की आणि मी बाबासारखी I P S officer होणार. ऋतुजा म्हणते की अच्छा, म्हणजे तुमचं हे अगोदरपासूनच ठरलंय तर.
तेव्हा आता राजश्री म्हणते की मग कधीपासून ठरलंय? विनू म्हणतो की बाबा तुमची मोठी फाईट झाली का? तेव्हा सिंधू राघवला खुणावते आणि विनूला म्हणते की नाही नाही, एवढी मोठी फाईट नाही झाली आमची. सावी म्हणते की विनू आपले बाबा ब्रेव आणि डॅशिंग पोलीस ऑफिसर आहेत. सावी म्हणते की हो ना बाबा, गुंडांना तुम्ही एक फाईट मारली असेल आणि ते उलटून पडले असतील, बरोबर ना? असे म्हणत सावी हसू लागते. तर राघव म्हणतो की अगदी बरोबर. सावी म्हणते की बाबा तुमच्यासारखंच मी सुद्धा गुंडांना मारणार बरं का. तर राघव हसू लागतो आणि मी देशाची सेवा करणार. तर राघव म्हणतो की that's like good. लगेचच विनू म्हणतो की सावी तुला जर अशी फाईट मारताना जखम झाली ना तर मी ती जखम बरं करील बरं का. तर लगेचच सावी म्हणते की खरंच का विनू? विनू म्हणतो हो हो. तेव्हा आता पुन्हा सगळेजण हसू लागतात. तेव्हा त्या सगळ्यांकडे बघत आता राजश्री ही सिंधूला म्हणते की सिंधू अगं जरा तू माझ्यासोबत येतेस का? तेव्हा आता सिंधू राजश्रीकडे बघते आणि म्हणते की चला. तर आता राजश्री म्हणते की चल बरं सिंधू. तर सिंधू आता राजश्रीसोबत जाऊ लागते. राजश्रीने आता सिंधूला बाहेर आणलेलं असतं. तेव्हा आता सिंधू म्हणते की काय झालं आई आणि मला तुम्ही असे कुठे घेऊन चाललात? राजश्री आता दिवास देवासमोर तेवत असलेल्या दिव्यासमोर आता सिंधूला आणते आणि म्हणते की सिंधू हा दिवा बघतेस का तू? तेव्हा आता सिंधू त्या दिव्याकडे बघते तर तो तेवत असतो. तेव्हा आता राजश्री म्हणते की सिंधू आता हा दिवा तेवतोय ना तो फक्त तुझ्यामुळे सिंधू. राजश्री म्हणते की सिंधू मला कळत नाहीये तुझे आभार मी कसे मानू. तेव्हा आता सिंधू म्हणते की आई तुम्ही काय बोलताय, आत्ताच आपलं बोलणं झालं ना, असे आभार मानायचे नाहीत म्हणून. राजश्री म्हणते की माहिती आहे मला सिंधू, पण काय करू, एका आईचं मन आहे. आपल्या मुलांवरचं संकट जेव्हा टळतं ना तेव्हा एका आईला किती समाधान वाटतं ना, तू चांगली समजू शकते सिंधू, असे आता राजश्री सिंधूला बोलते. तेव्हा आता सिंधू म्हणते की हो मी समजू शकते, पण तुम्ही मला मुलगी मानता ना आई. राजश्री म्हणते की यात काय शंका आहे का? तेव्हा आता राजश्रीकडे बघत सिंधू म्हणते की नाही, इतक्या दिवस मला वाटत नव्हतं काही, पण आता वाटायला लागली शंका, कारण आता तुम्ही माझे आभार मानायला लागलात ना. इकडे आता सिंधू म्हणते की जेव्हा मी राघवसोबत लग्न करून या घरात आले होते तेव्हाच मी ठरवलं होतं या घरामध्ये अडकायचं नाही आणि कुणाच्याच प्रेमात जायचं नाही, कुणामध्ये हे प्रेमाने मन गुंतवायचं नाही. पण आज तर राजश्री म्हणते की आज सगळ्यांना तू प्रेमाने आपलंसं केलंस ना सिंधू. राजश्री म्हणते की आज प्रेमाने सगळ्यांना तू आपलंसं केलं सिंधू आणि आज तू आमचं सर्वस्व आहेस. राजश्री म्हणते की जेव्हापासून सिंधू तू या घरात सून बनून आलीस तेव्हापासून तू या घरच्यांसाठी आणि या घरासाठी काय काय केलंय ना ते सांगायची गरजच नाहीये सिंधू. आणि आता लगेच सिंधूच्या डोळ्यासमोर आपण राघवसोबत लग्न लावून कसा रत्नपारख्यांच्या घरातील चौकटीतील तांदळाचे माप ओलांडले होते आणि तांदळाचे माप ओलांडून आपण कसा गृहप्रवेश केला होता हे सगळं सिंधूच्या डोळ्यासमोर येतं. सिंधूने राजश्रीला सांगितलेले असते की मी जर मेहंदी लावली नाही आणि राघवचं लग्न झालं नाही तर.
तेव्हा आता राजश्री म्हणते की अगं बाई, एवढं प्रेम आहे का तुझं? आणि एका मुलीला तिच्या नवऱ्याची किती काळजी वाटते हे राजश्रीचे बोलणे आता सिंधूला आठवते. तेव्हा आता सिंधूने म्हटलेले असते की आई, असं काय करताय, मी त्यांची बायको आहे, मी नाही त्यांची काळजी करणार तर मग कोण करणार? आणि आपण कशी रा राघव सोबत महादेवाची पूजा केली होती हे सगळं आठवतंय. राजश्रीने आता सिंधूला म्हटलेले असते की सिंधू, हे बघ, तू सगळ्यांसाठी काहीतरी आणलंय पण वहिनीसाठी काही आणलंय का? तर आता सिंधूने शकू आत्यासाठी आणलेली साडी आणि ज्यांच्यासाठी जे जे काही आणलं ते सगळं राजश्रीला दाखवलेलं असतं. हे सगळं आता सिंधूला आठवते. सिंधूने सांगितलेले असते की मी सगळ्यांसाठी काही ना काही आणते पण मला काही मी आणत नाही कारण मला ते आवडत नाही. तेव्हा आता राजश्री म्हणते की सगळ्यांसाठी तू काही ना काही आणलंयस पण माझ्या मुलासाठी काही आणलंय का? तर सिंधू म्हणते हो आणलंय ना. तर आता सिंधूने राघवसाठी एक बॉक्समध्ये गिफ्ट आणलेलं असतं. तो बॉक्स आता सिंधू राजश्रीला दाखवते. तेव्हा आता राजश्री म्हणते की बघू का सिंधू? तर सिंधू म्हणते नाही नाही, हा बॉक्स तेच उघडणार आहेत, दुसरं कोणी उघडायचा नाही. त्यांच्यासाठी खरं तर हे मोठं सरप्राईज आहे हे सिंधूने सांगितलेले असते. आणि त्यानंतर सिंधूने ती गिफ्ट आता राघवला दिलेलं असतं. ते गिफ्ट हातात घेत आता राघव हा सिंधूकडे बघतो आणि म्हणतो की सरप्राईज. आणि राघव पुन्हा त्या गिफ्टकडे बघतो आणि राघवने तो बॉक्स उघडताच त्यामध्ये आता केसाचे झाड आता राघवच्या तोंडावर आलेले असते आणि राघव खरंचच आता ल घाबरलेला असतो. तेव्हा आता सिंधू मोठमोठ्याने हसू लागते. ते सगळं आता सिंधूला आठवते आणि सिंधू राजश्रीला म्हणते की आई, असंच आपल्या माणसासाठी खूप काही करतो आपण आणि आज मी आपल्या माणसासाठी तेच केल्याचे सिंधू राजश्रीला सांगते. सिंधू म्हणते की खरं सांगू का आई, या घरातल्या प्रत्येक माणसांवरती माझं एवढं प्रेम आहे ना, त्यांच्यासाठी मी स्वतःचा जीवही देऊ शकते. तर लगेच राजश्री सिंधूच्या तोंडाला हात लावते. राजश्री म्हणते की असं बोलायचं नसतं सिंधू, आणि मला एक गोष्ट कळत नाही, तुझ्या डोक्यात अशा कल्पना कशा येतात तरी काय? सिंधू म्हणते की कुठून म्हणजे, अहो इच्छा तिथे मार्ग. आपल्या माणसांवरती जर संकट आलं ना तर त्याला त्यातून बाहेर काढायचा मार्ग सुद्धा आपोआपच सुचतो, असे आता सिंधू राजश्रीला सांगते. तेव्हा आता राजश्री म्हणते की सिंधू, तुला तो सदा आठवतोय का? त्या सदा प्रकरणात आपला राघव कसा अटकला होता सिंधू? तेव्हा आता सिंधू म्हणते की चांगलंच कळलं, कारण आपण चांगल्या भावनेने कुणासाठी काहीतरी करायला जातो आणि त्यामध्ये आपणच अटकतो आई. इकडे आता झोपायची सगळी तयारी झालेली असते आणि राघव सिंधू बेडरूममध्ये आलेले असतात. तेवढ्यात विनू आणि सावी तिथे पळत येतात आणि लगेचच आता विनू आणि सावी पळत येतात. आता सावी आणि विनू कॉटवर झोपतात आणि लगेचच आता विनू आणि सावी म्हणतात की आज आम्ही खूप दिवसांनी एकत्र आलो, तेव्हा आता आम्ही इथे झोपणार, असे म्हणत आता राघव सिंधूच्या कॉटवर आता विनू आणि सावी झोपलेले असतात. तेव्हा राघव म्हणतो की बाळांनो, आज नाही तर तुम्ही उद्यापासून इथे झोपलं तर नाही चालायचं का? तर विनू म्हणतो की अजिबात नाही बाबा. तेव्हा आता राघव सिंधूचा मूड हाफ झालेला असतो आणि दोघेही राघव सिंधू एकमेकांकडे बघू लागतात. आणि लगेचच इकडे आता सिंधू ही राजश्रीकडे येते आणि म्हणते की आई, आज मी तुम्हाला पुन्हा एक वचन देते आणि यापुढे आपल्या घरांवर आपल्या घरांवर मी कुठलंही संकट येऊ देणार नाही असे म्हणत प्रेमाने आता सिंधू ही राजश्रीकडे बघते. तेव्हा आता सिंधूने दिलेले ते वचन ऐकून राजश्रीसुद्धा खूप खुश झालेली असते आणि खऱ्या अर्थाने सिंधू ही रत्नपारख्यांची खरी सून झालेली असते आणि राघवची बहादूर बायको. तर आता प्रेमाने राघव सिंधू एकत्र आलेले असतात आणि आता वेणू आणि सावीसोबत राघव सिंधूचे चौकोनी कुटुंब पूर्ण झालेले असते आणि चौघेही एकत्र येऊन राघव सिंधू कसे प्रेमाने एकमेकांचा संसार सुरू करतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.